हाय हॅलो नमस्कार. चला तर आज आपण मुंगाचे डोसे बनवूया. तर त्याच्यासाठी मी मूग स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि ते रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचे आहे. तर मूग धुवून घ्यायचे आहे, नंतर त्यात स्वच्छ पाणी घालून झाकून ते भिजवून घ्यायचे आहे. तर दुसऱ्या दिवशी बघा मूग आपले छान भिजलेले आहेत. आता यात हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. नंतर ते एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला काढून घ्यायचे आहे. मिक्सरच्या भांड्यात सगळे मूग काढून घेतलेले आहे. त्यात लसूण टाकायचा आहे, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे, 2-3 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे आणि चमचाभर जिरं टाकायचं आहे. आता यात आपण हे मिक्सरला आधी फिरवून घेऊया. नंतर त्यात थोडं पाणी टाकून पुन्हा एकदा फिरवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने बॅटर तयार झालेलं आहे. तर हे बॅटर आता आपण काढून घेऊया. तर एका भांड्यात मी हे सगळं बॅटर काढून घेतलेलं आहे. भांड्यात थोडंसं पाणी टाकून हे व्यवस्थित आपण काढून घ्यायचं आहे. तर पाणी खूप कमी टाकायचं आहे, नाहीतर आपले डोसे तव्याला चिटकतात. तर आपलं मिश्रण अशा पद्धतीने तयार झालेलं आहे बघा. आता आपण यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी तर मीठ टाकून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. तर झटपट हे डोसे बनतात आणि हेल्दीसुद्धा असतात. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मला मिश्रण आणखी घट्ट वाटत होतं म्हणून मी थोडंसं पाणी अजून टाकलं आहे. तर आपलं बॅटर आता तयार झालेलं आहे. चला तर आपण डोसे बनवूया. तर इकडं मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तव्याला छान तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि आता आपण यावर डोसा काढून घेऊया. तर डोसा जाडसरच काढायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला आता हा भाजून घ्यायचा आहे. तर डोसा तव्यावर छान काढायचा आहे. नंतर यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे तो छान शिजतो दोन्ही साईडनी आणि पटकन निघतो. तर बघा एका साईडनं आपला डोसा छान शिजलेला आहे. आता आपण यावर थोडंसं तेल लावून घेऊया आणि हा पलटी करून घेऊया. तर एका साईडनी छान भाजू द्यायचा आहे, म्हणजे तो पटकन आणि अलगद निघतो. तर आपला डोसा छान आपला भाजून झालेला आहे. आता आपण दुसऱ्या साईडनी सुद्धा खरपूस असा भाजून घेऊया. तर बघा दुसऱ्या साईडनी सुद्धा मी छान डोसा भाजून घेतलेला आहे.
तर आपला डोसा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा डोसे तयार करून घेतलेले आहे बघा. जर तुमचे डोसे निघत नसेल तर तुम्ही त्यात थोडासा रवासुद्धा ॲड करू शकता किंवा त्यात थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकता. तर आपले डोसे तयार झालेले आहे. तर खूप छान हे तयार होतात आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. त्याबरोबर मी बटाट्याची चटणीसुद्धा केलेली आहे आणि छान असे आपले डोसे तयार झालेले आहे. तर तुम्हाला कसे वाटले आजचे डोसे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.